नमस्कार, मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर सौ. राधिका इंगळे यांनी लिहिलेली एक कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे आयुष्याच्या कातरवेळी. ऐकूया तर. अवचित नसली तरी उभी ठाकली आयुष्याची सांज सामोरी, त्यासाठी ना रडत बसावे. जे गेले सुटले आणि निसटले त्यासाठी ना अडत बसावे. नव्या जोमाने नव्या दमाने परत एकदा यत्न करावे. आयुष्याच्या सायंकाळी मस्त जगावे, मस्त हसावे. जे गेले सुटले आणि निसटले त्यासाठी का कुढत बसावे. धाव धावलो हयातभर, धाव धावलो हयातभर, होते ओझे पाठीवर. तारुण्याने पेलले सारे, आज कशाला बरोबरी, त्यासाठी ना चिडत बसावे. आज कशाला बरोबरी, त्यासाठी ना चिडत बसावे. जे झाले जे केले आणि मिळवले त्यास कधी ना पेटंट करावे. जे झाले जे केले आणि मिळवले त्यास कधी ना पेटंट करावे. आयुष्याच्या कातरवेळी धुंदी क्षणांना सोडून द्यावे. सोबत संगत असेल ज्याची त्याला थोडे समजून घ्यावे. सोबत संगत असेल ज्याची त्याला थोडे समजून घ्यावे. जमेल तसे मजेत जगावे. जे सुटले आणि निसटले त्यासाठी ना पिडत बसावे. जे सुटले आणि निसटले त्यासाठी ना पिडत बसावे. आयुष्याच्या कातरवेळी शांत तृप्त मनाने निरोप घ्यावे. त्रास कधी जर झाला तरीही जाता जाता हसतमुखाने ह्या दुनियेला बाय करावे. जाता जाता हसतमुखाने ह्या दुनियेला बाय करावे. धन्यवाद. कवयित्री आहेत सौ. राधिका इंगळे आणि सादरकर्ती आरती गुप्ते.